ओम नमो आदेश, ओम चैतन्य शिव गोरक्षनाथाय नमो नमः. आज <clears throat> तुमच्यासाठी महत्त्वाची वस्तू घेऊन आलेला आहे आणि खूप उपयोगात पडणारी आहे. हे फळ आहे. या फळाचा उपयोग <clears throat> खूप महत्त्वाचा आहे. मूळव्याध, बावाशीर, रक्त पडणे आणि कोंब यासाठी. अजून दुसरं, आई बहिणींना मासिक पाळीमध्ये रक्तस्राव होणे यासाठी. अर्धा गल्लास पाणी घ्या किंवा एक वाटी पाणी घ्या, त्यामध्ये रात्री ही दोन फळं भिजत टाकून द्या. सकाळी हे फळं चांगले त्या पाण्यामध्ये कुस्करून घ्या आणि त्याच्यामध्ये एक बी असती ती फेकून द्या. चांगल्यापैकी बारीक कुस्करून <coughs> अन्नाच्या पोटी हे पाणी पिऊन घ्या. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पित्त, अपचन आणि जठर याच्यासाठी महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, रात्री झोपताना पाण्यामध्ये भिजत टाका. सकाळी उठल्यानंतर बारीक कुस्करून घ्या, चांगलं बारीकपैकी त्याच्यातली बी काढून फेकून द्या आणि उरलेलं जे पाणी आहे चांगलं ढवळून हलवून ते पाणी पिऊन घ्या. अनाशापोटी खूप फायदा होईल. माझा नंबर मागच्या व्हिडिओमध्ये सोडलेला आहे, शोधा आणि वाटलं तर कॉल करा, विनाकारण कॉल करू नका. आणि पुढे व्हिडिओ बघत चला. पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनवीन अशा एक एक वस्तू दाखवत चालेल. ह्या फळाचं नाव आहे निरंजन फळ.
हे निरंजन फळ आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला मिळेल, जास्त शोधायची गरज पडणार नाही. चांगलं लक्षात घ्या. याचं नाव आहे निरंजन फळ. आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि <clears throat> ह्या तिन्ही गोष्टीवरती चालणारं उपयुक्त असं हे निरंजन फळ आहे. आदेश.